रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये चौघात लढत चालू आहे.
पिल्या ड्रायव्हर वायकर आपण या ठिकाणी यायचं आहे.
सुंदर अशी लढत चालू आहे. सव्वीस पळतोय या मैदानातला. गाडी क्रमांक सव्वीसचा निकाल, सव्वीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी भैयाडेवर कचरेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळवा सत्तावीस वळवा. एकला चांदबाई प्रसन्न सतीश मध्ये राजापूर, दोन वरती बलवान प्रेमभैया सोगे पाटील दहीगाव, तीन वरती आरवी पवार बलवडी गणेश दादा आंधळे, चार वरती बिरोबा प्रसन्न दिव्या लक्ष्मी ज्वेलर्स मायणी, पाच ला वकिला वाळवा, सहा वरती मायणीकर ॲड हाऊस मायणी धनाजी जाधव, सात वरती कार्तिक मोहिते यतगाव आणि आठ वरती विघ्नार्थ मेडिकल मायणी हेमंत देशमुख. हा या मैदानातला सत्तावीस सोडायचा आहे. सुमित अठराचा तेवढा निकाल बघा, यांचं ऑब्जेक्शन आहे.
त्यांचं मत आहे ज्या गाडीला निकाल दिलाय त्या बैलानं पडेल्या तासात जाऊन पडेल, आडेल्या तासात आलाय आणि त्याला निकाल.